बद्दल विचारलं असता ते म्हणाले की खैरे माझे विरोधक असले तर त्यांनी त्यांच्या पक्षाचं चांगलं काम केलं आहे, मात्र अंबादास दानवे यांना धनलाभ झाला आहे, त्यामुळे ते मोठे झाले आहेत, त्यामुळे ते कुणाला बोलत नाही. विचारा.
मग मी काय उत्तर आता दोघांनाही धनलाभ झाला, दोघांनाही धनलाभ आहे. अजून काय, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, धनलाभच होत नाही. पक्ष टिकवणं आणि पक्ष वाढवणं, सगळ्यांना घेऊन चालणं हा गुणधर्म पाहिजे. हा गुणधर्म नाही. हा गुणधर्म जर असेल तर त्या ठिकाणी खरोखर संजय शिरसाट आणि मी, आम्ही दोघे पहिल्या दिवशीपासून संजय मध्ये ते सोडून गेले होते, नंतर पण दिवाकर जावटे यांच्या मातोश्रीने त्यांना घेतलं, परत त्यांना घेतलं, माननीय बाळासाहेबांचा आशीर्वाद त्यांना मिळाला आणि ते मोठे झाले. पण त्यांनी मला त्यांच्याकडनं एकच अपेक्षा आहे संजय शिरसाट, जास्त कशाला बोलतात तुम्ही? ज्या मातोश्रीने तुम्हाला इतकं मोठं केलं त्याच्याबद्दल बोलू नये जास्त, गप राहायचं, ठीक आहे, काहीतरी वेगळंच बोलायचं, पण तू तसं त्यांच्यावर उद्धव उद्धव साहेबांच्या विरोधात नाही म्हणत, कारण त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी खरोखर मोठं केलेलं आहे. हे संजय शिरसाटांनी जाणीव ठेवलं. कधी मला कधी रस्त्यात कुठे भेटले, कुठे प्लेनमध्ये भेटले, मी त्यांना समजून सांगेन, बाबा तुम्ही एकच काम करा, तुम्ही आता आपण एक काम करू ना, आपण जे त्यांच्या कोणामुळे मोठे झालो आपण त्यांना कधी विसरायचं नाही, हे मी त्यांना सांगेन.
धनलाभ झाला जे म्हणतायत, कुणाला किती धनलाभ झाला?
आता ते धनलाभ तर ते आता धनलाभ तर तुम्हाला दिसतोच ना,
दिसतो, समजून घ्या. किती दिवस सहन करायचे तुम्ही सांगा की.
नाही नाही आहे नाही, आता ते त्यांच्या ज्यांच्या नशिबात येतं
आकडा आकडा सांगा ना, काय किती आकडा?
नाही आकडा नाही त्यांचा कसा माहितीये का, आता ज्यांच्या नशिबात असेल त्यांना पैसे धन मिळतं, ज्यांच्या नशिबात असेल ते मिळतंय. आमच्या नशिबात नाहीये. आमच्या नशिबात जे काही आलं ते आम्ही पक्षासाठी खर्च केलेले आहे, जनतेसाठी खर्च केलेले आहे, धार्मिकतेसाठी खर्च केलेला आहे, पण बाकीचं आमच्याकडे तसं काही नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम सांगेन की आपण कोणाची अपेक्षा ज्यांच्या नशिबात असेल त्यांना मिळत आहे, परमेश्वर देतो त्यांना, आम्हाला परमेश्वर देत नसेल म्हणून त्या ठिकाणी आम्ही काही आम्ही स्तब्ध राहतो, शांत राहतो.
पण ते असं म्हणाले की राजू शिंदे तुमच्यावर जो आरोप केला की तुम्ही तुमचं काम केलेलं नाही. मग संजय शिरसाट म्हणले की अशी जी माणसं आहेत पक्षात येतात, तिकीट घेतात, निवडणूक लढवतात, मग परत निघून जातात, हे खैरेंना कळलं असावं आधीच.
आता कळलं ना मला मला कळलं. मी त्याच वेळेस म्हणत होतो की राजू शिंदे हा टिकणार नाहीये. राजू राजू शिंदे हा ज्यावेळेस त्याचा प्रचार मी केला. तो जरी म्हणत असेल राजू शिंदे की याच बजाजनगरमध्ये मी किती वेळेस प्रचार केला, भाषण केले, खूप भाषण केले, माझ्या रेकॉर्ड आहे ना, इकडे पण भाषण केले सगळीकडे, त्या त्या ठिकाणी उन्हातान्हात त्याच्या फॉर्म भरायला गेलो, उन्हातान्हात त्या, त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बैठका घेतल्या आणि अडीच हजार लोकांना मी फोन केला त्यासाठी. त्याचे ते दोन तीन माणसं सचिन करवा वगैरे ते माझ्या सोबत बसले होते. सचिन करवा त्यांचा राईट हँड आहे, ते सगळे बसले होते, त्यांच्या समोर फोन लावा, ते मला म्हणायचे साहेब आता यांना लावा, आता यांना लावा, आता यांना लावा, मला लावला. पण ते खोटं आहे का? मग असा खोट्या माणूस जो असतो त्याच्या पुढे ते यशस्वी होत नाही.
चुकीच्या लोकांना तुम्हाला काय टाकायला
त्यांनी खूप ब्लॅकमेलिंग केली आमच्या संघटनेवर आणि महानगरपालिकेच्या पाण्याची योजना जी होऊ दिली नाही ती त्यांनी.
दत्तात खैरे शिरसाट असं म्हणाले, खैरे यांनी मला मदत केली असेल तर मी त्यांचे आभार मानतो.
मी कशाला मदत करू? मी माझ्या पक्षाच्या उमेदवार जो मला मला आवडत नसला तरी, मला तो उमेदवार आवडत नसला तरी पक्षाचा आदेश म्हणून मी काम करतो, मी त्याचं काम केलं. पण हे असे लोक असेच आहे. एकदा त्या ठिकाणी एकदा विकास जैन, असंच विकास जैनला तिकीट दिलं साहेबांनी आणि मी प्रदीप जयस्वालसाठी मागे लागलो होतो की प्रदीप जयस्वालला तुम्ही तिकीट द्या, तर ते नाही झालं. मग शेवटी माझ्याकडे सकाळी आला तो, म्हणजे ठीक आहे बाबा, मी तुझं काम करेल, आणि त्याचं काम केलं. तरी त्यांनी असंच साहेबांना सांगितलं की खैरे साहेबांनी काम नाही केलं. माझ्या मिसेसनी त्याच्या त्या एका भाजपचा कार्यकर्ता होता, त्या तोंडात मारलं की तो असं काय करतो. आणि मग असं जर असेल तर लोक काय करतात, माझा यांचा अजून काय रेकॉर्ड ठेवायचा का आपण काय काम केलं तर उगाच. मग अशा लोकांना त्या ठिकाणी काय त्याची पूजा करायची का? आणि म्हणून मला हे असे लोक असे लोक आवडत नाही. आणि म्हणून त्यांना जे काही वर आणतात, ज्यांना जे आपले नाहीये त्यांना आणून त्या ठिकाणी जे आपले जे आपले होते त्यांना बाजूला केलं. तो म्हणे तुमच्या मुलासाठी, माझ्या मुलासाठी मी कधी मागितलं नाही, मी त्या बाळू गायकवाडसाठी मागितलं होता, बाळासाहेब गायकवाडसाठी, बाळासाहेब गायकवाडसाठी मागितलं होतं. विनायक राऊत सुद्धा बोलले होते बाळासाहेब गायकवाडला तिकीट दिलं पाहिजे म्हणून, असं म्हटलं होतं. पण यांनी आणून तिकडून आणलं आणि काय घोळ केला, काय ऍडजस्टमेंट केली आणि ते केलं ते त्यांनी. आणि म्हणून हे तिघही पडले. त्याच्या पाहिजे यांनी जे जे आणले त्या जिल्ह्यात एकही आमदार नाही आला, हे त्याचा पायगुण आहे. त्याच्यानंतर खासदार पण नाही आला. ही कुठली पद्धत आहे? ही कुठली पद्धत आहे? अहो, पक्षाचं काम त्या ठिकाणी करून आपण लोकांच्या हातापाया पडून आपले उमेदवार निवडून आणले पाहिजे, ही भूमिका मांडली पाहिजे. पण लोक आजकाल तसे राहिले नाही.
हे तर म्हणतात की चंद्रकांतखैरे साहेबांचा खूप आदर करतो, त्यांना जाऊन भेटतो, त्यांचं दर्शन घेतो, वडील.
कधी भेटला तो? त्यांनी अंबादासने काय सांगितलं की मी माझ्या मुलाचे लग्न, मुलाचे लग्न माझ्या घरी पण लग्न असेल तर मी जाईनच होतो ना.
मग ते ते म्हणजे काय हे का? त्याच्यानंतर अजिबात नाही. उद्धव साहेबांनी ज्यावेळेस आम्हा सगळ्यांना बसवलं होतं, आमची सगळ्या संभाजीनगरची टीम आली होती, त्यावेळेस एका म्हणजे एका कार्यकर पदाधिकाऱ्यांनी म्हणजेच त्र्यंबक भाऊ तुपेंनी सांगितलं या दोघांना एकत्र करा. मग त्र्यंबक भाऊ साहेबांनी स्पष्ट सांगितलं, खैरे साहेबांचं माझ्यावर सोडा आणि यांचं त्यांच्या आईवर सोडा, इतकं सांगितलं. हे म्हणे आम्ही कोण नाही. आणि मग बोललो फक्त नाही आम्ही आता एकत्र राहू. त्याच्यानंतर तो कधीच माझ्याशी बोलला नाही. अंबादास दानवे हे माझे का मला म्हणजे माझा अपमान करतात माहीत नाही. माझ्याबद्दल त्यांच्या मनात काय एकदम आहे. अहो चंद्रकांत खैरेंनी मोठं केलं त्यांना, चंद्रकांत खैरेंनी साहेबांकडे घेऊन गेले, चंद्रकांत खैरेंनी मोठं केलं. आता मोठं केल्यानंतर परत त्या ठिकाणी जर असं बोलत असेल तर परमेश्वर त्यांना लखला भाऊ.
तुम्ही हे सर्व सांगितलं, याची तक्रार तुम्ही वरिष्ठांकडे केलेली आहे?
दुसरा एक मिनिट, दुसरा दुसरा प्रश्न असा आहे यामध्ये की इकडे सगळे तुमच्याकडे अंबादास दानवे असं तुम्हाला उपेक्षित ठेवतायत, दुर्लक्षित करतायत, तुम्हाला त्रास देत आहेत. मग संजय शिरसाटांनी तुम्हाला ऑफर दिली आहे की चंद्रकांत खैरेंसाठी माझ्या पक्षाची दारं उघडे आहेत.
मी इतका मूर्ख नाही. मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक आहे, कडवट. जितका मी साहेबांच्या बरोबर होतो, जे साहेबांनी मला इतकं शिकवलं, मला मोठं केलं, मी त्यांना का सोडणार? मी माननीय उद्धवजींना का सोडणार? माननीय उद्धवजी हे माझे नेते आहेत आणि मग त्यांना मी का सोडणार? मी हे कधी पाप करत नाही. भले मला काही मिळो ना मिळो, मी मात्र मी कट्टर शिवसैनिक माननीय बाळासाहेब ठाकरेंचा कडवट शिवसैनिक राहील आणि मरेपर्यंत राहणार, मरेपर्यंत राहणार.
आमदार पत्नीच्या मृत्यूनंतर आता दोन्ही शिवसेना मुंबईमध्ये आमने सामने आलेल्या आहेत.
कोण कोण
दोन्ही शिवसेना, जे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आक्रमक झालेले दोन्ही कार्यकर्ते, ज्या कारवाई करण्यात यावी त्या रुग्णालयावरती म्हणून.
कशाबद्दल?
साहेबांना माहित नाही.
हा तो.